र. भा. माडखोलकर महाविद्यालयात अर्थशास्त्र विषयावर कार्यशाळा संपन्न. अर्थशास्त्रातील संशोधन विद्यार्थ्यांना शास्त्रीय दृष्टिकोन विकसित करू देतो, डॉ. के. एन. तनंगे. संशोधनाची गरज व पद्धती यावर तज्ज्ञांचे सखोल मार्गदर्शन. चंदगड येथील र. भा. माडखोलकर महाविद्यालयात अर्थशास्त्र विभागाच्या वतीने एक दिवसीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली. प्रमुख मार्गदर्शक म्हणून गडहिंग्लज येथील ओमकार महाविद्यालयाचे अर्थशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर के. एन. तनंगे यांनी विद्यार्थ्यांना अर्थशास्त्र संशोधन पद्धतीशास्त्राविषयी सखोल माहिती दिली. कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस. डी. गोरल होते. प्रारंभी अर्थशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर एस. एस. सावंत यांनी विभागाच्या उपक्रमांची माहिती देत पदवी स्तरावरच संशोधन पद्धती शिकल्याने विद्यार्थ्यांमध्ये संशोधन वृत्ती विकसित होते असे स्पष्ट केले. आपल्या मार्गदर्शनात डॉक्टर तनंगे यांनी अर्थशास्त्रातील तथ्य संकलनाचे महत्त्व विशद केले. नमुना निवड पद्धती, मीन, मोड आणि मेडियनची गणना तसेच संशोधन अहवाल, संशोधन अहवाल लेखन यासंबंधी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी अध्यक्षीय भाषणात प्राचार्य डॉक्टर एस. डी. गोरल यांनी संशोधन हा मानवी प्रगतीचा मुख्य आधार असून विद्यार्थ्यांनी अर्थशास्त्रात उच्च शिक्षण घेत संशोधन क्षेत्रात पुढे जाण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक ए. डी. कांबळे यांनी केले, तर आभार प्राध्यापक व्ही. के. गावडे यांनी मानले. या कार्यशाळेला Doctor A. Y. Jadhav, Doctor N. K. Patil, Doctor S. D. Gawade, Doctor S. N. Patil, Doctor G. Y. Kamble, Doctor Ranjana Kamalakar, Doctor Babli Gawade यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.